नमस्कार, माझे नाव सौम्या शैलेश पडाळ, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव स्वामी विवेकानंद विद्यामंदिर, दत्तनगर, डोंबिवली पूर्व. आज शिक्षक दिनानिमित्त सर्व सन्माननीय शिक्षक आणि शालेय कर्मचारी यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या आवडत्या वर्ग शिक्षिका सुजाता आवटी मॅडम यांच्यासाठी Kavita सादर करीत आहे. मायेचा पदर सोडून पहिला पाऊल जेव्हा टाकलं, मायेचा पदर सोडून पहिलं पाऊल जेव्हा टाकलं, शाळेमध्ये येताच मी बाई तुम्हाला पहिलं पाहिलं. अनोळखी तो चेहरा हासरा, अनोळखी तो चेहरा हासरा, का जाणो पण आपला वाटला. हात धरला जेव्हा माझा, हुंदका रडणारा आपसूक थांबला. अक्षरांची ती उजळणी अन सुरू झाल्या बेरीज वजावटी. अक्षरांची ती उजळणी अन सुरू झाल्या बेरीज वजावटी. बघता बघता रंगून गेली होती कोरी जी पाटी. बघता बघता रंगून गेली होती कोरी जी पाटी. गुरु शिष्याचं नातं आपलं, आपुलकीने तुम्ही जपलं. गुरु शिष्याचं नातं आपलं, आपुलकीने तुम्ही जपलं. काय कमी नि काय अधिक, माझ्यामधलं तुम्ही जाणलं. काय कमी नि काय अधिक, माझ्यामधलं तुम्ही जाणलं. केवळ पुस्तकेच नव्हे तर, केवळ पुस्तकेच नव्हे तर शिकवली माणसेही वाचायला. म्हणूनच पुस्तकाच्या पलीकडचे जग आज समजतंय मला. शिकवण तुमची आज सोबती आयुष्याच्या वळणावरती. शिकवण तुमची आज सोबती आयुष्याच्या वळणावरती. काय कुठे ना उणे राहिले, काय कुठे ना उणे राहिले, ओंजळ ना राहिली कधी रीती, ओंजळ ना राहिली कधी रीती. धन्यवाद.